नमस्कार मैत्रिणींनो, SANGS Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय एक स्पेशल रेसिपी, ती म्हणजे मोजेरोला चिकन खिमा खर्डा पराठा किंवा पाॅकेट्स. आता त्यासाठी आपण जे काही साहित्य घेणार आहोत ते इथे दाखवते मी. पीठ घेतलं आहे, त्यानंतर त्यावर एक अंडं टाकून घेतलेलं आहे. एक अंडं फोडून त्यात मिक्स करायचं आहे आपल्याला. तेल टाकलं त्यात थोडं, पाहू शकता, थोडं अगदी एक चमचाभरच टाकायचं आहे, कारण आपण आता तूप देखील टाकणार आहोत. हे सगळं टाकून आपण पीठ मळून छान घेतल्यामुळे पाहू शकता आता मीठ टाकलं आहे मी, साखर इथे पाहू शकता, दूध टाकायचं आहे, दही टाकलं होतं आपण चमचाभर आधी. हे सगळं छान मिक्स आधी करून घ्यायचं आणि त्यानंतरच आता उरलेला दुधाचा वापर करायचा आहे. जर गरज नाही लागली तर नाही टाकायचं, कारण आपल्याला छान घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा तयार व्हायला पाहिजे आपला, कारण आपण तो जेव्हा 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत त्यावेळी तो पुन्हा थोडासा सैलसर होतो. पाहू शकता छान घट्ट मळून घेतला आहे आणि आता त्यावर तेल सोडलं आहे आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. त्यावर कोथिंबीर टाकायची, त्यामध्ये छान मळून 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 घ्यायची ती, म्हणजे मग याचं ही देखील कोथिंबीर पराठ्यामध्ये छान दिसते. झाकण ठेवले आपण एक 10 मिनिटासाठी, तोपर्यंत आपण खरडा करून घेतोय. खरड्यासाठी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, थोडासा कट मारला आहे आतमध्ये, लसूण आणि आलं तेलावर छान परतून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच घेतलं आहे मी, कारण हेच तेल आपण थोडंसं यातलं जे तेल उरलेलं आहे ते आपण आपण जो मिक्सिंग करणार आहोत म्हणजे फिलिंग पॉकेट्सचं म्हणजेच खिमा, त्यामध्ये हे तेल आपण वापरणार आहोत, म्हणजे आपल्या खिमाला छान चव येते. खरडा आता आपण करून घेतोय. मीठ टाकलं आहे, त्यातच आता आपण खिमा करून घेतोय. बोनलेस पीस टाकून छान पल्स मोडवर खिमा तयार करून घ्यायचा.
पाहू शकता खिमा तयार आहे, खरडा तयार आहे, कांदा आणि टोमॅटो देखील तयार आहे. आता हेच तेल आपण पहिल्यांदा कुकरमध्ये टाकून घ्यायचं. आपण कुकरमध्ये करणार आहोत हा, कारण पटकन होईल, अगदी 2 मिनिटात होतो. तेल तापले, तेल टाकून घेतलं आहे त्यात आणि आता तेल देखील छान तापवून घेतलं आपण. तेल तापवल्यानंतर त्यात आपण कांदा, टोमॅटो, अर्धाच टोमॅटो घेतला आहे मी ग्रेव्ही पेस्टसाठी. छान परतून घ्यायचं आहे हे. पटकन छान परतून होण्यासाठी आपण यात थोडं आता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कांदा आणि टोमॅटो लवकर पटकन परतले जातात आणि छान त्याचा रंग गुलाबी सर येतो. पाहू शकता मीठ टाकलं आहे, परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगावर झाल्यावर टोमॅटो देखील मऊ झालेत. आता आपण खरडा टाकायचा आहे. खरडा पाहू शकता भरपूर टाकला आहे मी एवढ्याच खिम्यासाठी. छान तिखट झाला पाहिजे, कारण त्यावर मग आपल्याला पॉकेटचा लेअर देखील येतो. हळद टाकली आहे, तिखट एक चमचा, मोठा चमचा घेतला आपण. काश्मीरी रेड चिली पावडर देखील अर्धा चमचा टाकली आहे मी. गरम मसाला, मीठ, साखर. कांद्यामध्ये आपण आधी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. आता हा खिमा अगदी सुट्टा होईपर्यंत एक 5 ते 7 मिनटं छान परतून घ्यायचा, पाहू शकता, त्यामुळे त्याला चव छान येते. आता यात कोथिंबीर देखील मिक्स करून घ्यायची. तयार आहे आपला खिमा. पाहू शकता तेल सुटलं आहे त्याला. एक अगदी मोजून एक चमचाभर पाणी टाकून छान एक कुकरची शिट्टी करायची नाही. कुकर अगदी फक्त 2 मिनटं झाकण लावून मंद आचेवर ठेवून द्यायचा. 2 मिनिटांनी लगेच तो तसाच त्याची वाफ काढून घ्यायची आणि तो उघडून घ्यायचा वाफ गेल्यानंतर पूर्ण. आता त्यात मोझरेला चीज आपण टाकलं आहे. मोझरेला चीज आपण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं गरम गरम असतानाच, आणि त्यात लगेचच झाकण उघडल्यावर लगेच मोझरेला चीज टाकायचं. मोझरेला चीज मिक्स करून घ्यायचं चमच्याने फक्त. त्यानंतर लगेच पुन्हा झाकण, वाफ असतेच त्याच्या आतमध्ये, त्या लगेच झाकण लावून घ्यायचं आणि त्यामुळे ती वाफ आपली जी असते ती पटकन पकडते, आपल्याला पुन्हा गॅसवर ठेवायची गरज पडत नाही. आणि आता ही जी वाफ धरेल ती वाफ, त्या वाफेवरच मोझरेला चीज आपल्याला छान टेक्स्चर देतं, पाहू शकता इथे.
छान टेक्स्चर आलं आहे आपल्या मिक्सचरला. आता हे आपण कोथिंबीर मिक्स करून काढून घ्यायचं वाटीमध्ये. आता आपलं फिलिंग तयार आहे. पराठा किंवा पॉकेट जे आपण करणार आहोत त्यासाठीचं. पाहू शकता किती छान रंग आला आणि टेक्स्चर देखील किती छान आले. हे असं देखील नुसतं पोळीसोबत मुलांना तुम्ही देऊ शकता किंवा याचे पॅटीस किंवा सँडविच वगैरे देखील करू शकता, छान लागतात. पीठ तयार आहे आणि इथे आपलं खिमा देखील म्हणजे फिलिंग देखील तयार आहे. आता आपण पोळी लाटून घेतली आहे, अगदी पोळी छोटी, त्यावर तेल लावायचं, पीठ भरपूर पसरवून घ्यायचं, मोदकाची पारी करायची आणि बंद करून प्रेस करून गोल लाटून घ्यायचं. असं केल्याने आपल्याला छान पॉकेट मिळतं सुट्टं. पाहू शकता पोळी आपण गोल तयार केलेली तव्यावर टाकली आहे. एक बाजू आधी छान भाजून घ्यायची, वरच्या बाजूने तेल सोडायचं. आता उलटून घेऊन दुसऱ्या बाजूने देखील छान तेल सोडून घ्यायचं आहे भरपूर. हे अशा पद्धतीने केलेले पराठे खूप छान असे खस्ता होतात. पाहू शकता टेक्स्चर किती छान आले, रंग पराठ्याचा छान फुलला आहे, तो फुगला आहे पूर्ण. आता खालची बाजू जास्त भाजायची नाही, आधी आपल्याला पाॅकेट्स भरून घ्यायचे आणि मग नंतर पुन्हा तव्यावर तो ठेवून मग खालची बाजू खरपूस तेलावर करून घ्यायची आहे. तेल, तूप, तुम्ही बटर काही टाकाल त्यावर. आता हे सगळे पाॅकेट्स ओपन करून आपण भरून घेणार आहोत. सगळे पाॅकेट्स भरायची. त्यामध्ये मोझरेला चीज असल्यामुळे ते छान चिकटतात हे पदर आपण जे सोडवलेले असतात ते. त्यामुळे आपण हे पुन्हा भाजता व तव्यावर जरी टाकलं तरी हे भाजताना उलटताना अजिबात त्यातून मिक्स आपलं जे हे मिश्रण आहे ते बाहेर येत नाही. तव्यावर ठेवलं आहे, खालची बाजू छान खरपूस केली आता आपण. आता ती वरती तेल सोडून घ्यायचं आणि उलटवून घ्यायची आपल्याला. पाहू शकता छान खरपूस भाजल्या खालच्या बाजूने देखील. तयार आहे आपला पराठा. आता मी हा सर्व करणार आहे.
पाहू शकता छान चीज दिसतंय आपलं, जे आतमध्ये चीज आणि जे चिकन भरलं होतं आपण खिमा तो. दुसरी पुरी लाटली आपण, त्यावर तेल लावले, पीठ भुरभुरवून घ्यायचं, भरपूर पीठ टाकायचं. आता याची चौघडी करणार आहोत आपण. चौघडी केली आहे. आता याचा तुम्ही त्रिकोण देखील लाटू शकता, नाही तर मग गोल देखील लाटू शकता. त्रिकोण लाटल्यावर देखील छान पदर सुटतात, याला 3 पदर येतात. एका बाजूने तेल लावून घेऊन आता उलटवून घेतोय. पाहू शकता खाली पदर आहेत, 2 पदर खाली दिसतात व्यवस्थित जे सुटलेले आहेत. आता इथे देखील तेल लावून घ्यायचं आणि पलीकडची बाजू छान, खालीची बाजू आहे ती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आणि तयार झाल्यानंतर पाॅकेट्स भरल्यानंतर मग ही बाजू आपण भाजून घ्यायची आहे. आधी उलटवून भाजून घ्यायचा एकदा. पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे. आता इथे जे कडा थोड्याशा राहिल्यात त्या थोड्या भाजून घ्यायच्या उलटण्याने प्रेस करून. पाॅकेट्स पाहू शकता, वरचं एक पॉकेट आहे आणि शिवाय हे खालचं पूर्ण ओपन झालं आहे पॉकेट, पाहू शकता पूर्ण राऊंड ओपन झालेलं आहे. यामध्ये तुम्ही हवं तितकं फिलिंग तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुमच्या आवडीनुसार भरू शकता आणि वरचं छोटं पॉकेट जे आहे त्यात देखील भरू शकता. पाहू शकता फिलिंग भरलं आहे मी. हे पुन्हा तसंच सेम प्रोसेस प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे छान चिकटतं. अजिबात आपण उलटताना वगैरे ते मिश्रण मिक्सिंग आपलं बाजूला येत नाही. यासाठीच मोझरेला चीज भरपूर टाकायचं. भरपूर म्हणजे अगदीच चिकनची चव नको जायला, नाहीतर मग मोझरेलानी खूप जर टाकला आपण तर चिकनची तिखट टेस्ट कमी होते, त्याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. छान खरपूस भाजला आहे. आता मी तो सर्व करते आहे. आता तिसरी पद्धत सेम आपण पहिल्याच पद्धतीने मोदकाची करायचं, पुन्हा आता आपण रिपीट करतोय थर्ड पराठ्यासाठी. पाहू शकता हा कसा फुलतोय तो तिसरा पराठा.
हा झाला आहे. तिसरा सेम पद्धतीने लाटून आपण टाकलाय. पाहू शकता किती छान गोल गरगरीत फुलला आहे. हे असे होतात पराठे ॲक्च्युली सगळे छोटे छोटे जर केले तर छान आणि आवडतात देखील मुलांना, कारण असे हे छान दिसतात. याचे पाॅकेट्स पूर्ण ओपन होतात, पाहू शकता. आता दाखवते मी तुम्हाला, पूर्ण पराठा ओपन होतो. ह्याच्यामध्ये आता फिलिंग करून घ्यायचे आहेत सगळे आपलं जे काही मिश्रण आहे ते, आणि मी सांगितलं होतं तसंच खरपूस भाजून घ्यायचं आहे. फिलिंग भरलं आहे आपण. Thank you. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.